नाशिकची ओळख मंत्रभूमी ते यंत्रभूमीकडे होत असून यामागे नाशिकच्या ऑटोमोबाईल क्षेत्राशी निगडीत उद्योगांचा मोठा वाटा आहे. मुंबई पुण्यानंतर Nashik राज्यातील तिसरं मोठं शहर आहे. अनेक कंपन्या ऑटोमोबाईल तंत्रज्ञानामध्ये गुंतवणूक करतायत. नाशिकमधील ऑटोमोबाईल क्षेत्रात अधिकाधिक वाव मिळावा, ऑटोमोबाईल हब म्हणून लौकिक मिळावा यासाठी मीडिया एक्झिबिटर प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दुसऱ्या ऑटोथॉन ऑटो एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं आहे. 8 ते 10 मार्चच्या दरम्यान ABP circle, Thakkar dome या ठिकाणी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या एक्स्पोमध्ये ऑटोमोबाईल कंपन्या त्यांच्या नवीन car, motorcycle, scooter, concept vehicle, automotive तंत्रज्ञान या बऱ्याच गोष्टी या प्रदर्शनात मांडण्यात आल्या आहेत. याबरोबरच मोटोक्रॉस रॅलीचा थरार देखील अनुभवायला मिळणार असून MRF international Mogrip supercross championship या ठिकाणी पार पडणार आहे. यात ऑस्ट्रेलिया आणि स्वित्झर्लंडचे विदेशी आपले साहस दाखवणार आहेत. याबाबत ऑटोथॉनचे आयोजक साहिल निहारकर यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
मी नाशिकमध्ये घेत आहोत. मागच्या वर्षी एकदम चांगला रिस्पॉन्स मिळाला आम्हाला, तर त्याच पद्धतीने ह्यावेळेस पण अजून जास्त आम्हाला रिस्पॉन्स मिळालेला आहे. तर 8, 9, 10 मार्च तर ह्या तारखेंमध्ये ठक्करडोम इथे ऑटोथॉन हे Nashik नॉर्थ महाराष्ट्राचं सर्वात मोठं ऑटो एक्सपो आपण घेत आहोत, ज्याच्यामध्ये नवीन कार्स, बाईक्सचा डिस्प्ले आहे, EVsचा डिस्प्ले आहे, ॲक्सेसरीज, कार डेकॉर ह्या सर्व गोष्टींचा डिस्प्ले आहे. त्याच्यासोबतच विंटेज कार्स, बाईक्स ह्या लोकांना बघायला मिळणार आहेत. एक मोठी MRFची रॅली इथे ऑर्गनाईज करत आहोत, ज्याच्यामध्ये 120 याच्या रायडर्सनी ऑल ओव्हर इंडियात पार्ट घेणार आहे आणि एक फॉरेनर रायडर्सचा FMX show पण आहे ह्या एक्झिबिशनमध्ये. तर 8, 9, 10 हा एक लाँग विकेंड पण आहे. तर मी सर्व नाशिककरांना इन्व्हाइट करेल की तुम्ही ह्या ऑटोथॉनचा सर्वात जास्त लाभ घ्यावा आणि फॅमिलीतल्या प्रत्येक मेंबर्सला मी इकडे इन्व्हाइट करतोय. Thank you.
Sir, आणि काय काय विशेष असणार?
ती 8 तारखेला त्याचा संध्याकाळी प्रॅक्टिस सेशन आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करताना रायडर्स कसे प्रॅक्टिस करतात, कसे जम्प्स मारतात, कसं प्रोफेशनली रायडिंग करतात ते 8 तारखेला पहिल्या दिवशी बघायला मिळेल. पहिल्या दिवशी आपलं इनॉग्रेशन पण आहे आणि सेकंड डेला याची संध्याकाळी रेस डे आहे, म्हणजे हे सगळ्यांची कॉम्पिटिशन जी आहे ती संध्याकाळी 9 तारखेला ठक्करडोम इथे आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.